सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास इटखेडा येथील शेतकरी भास्कर राजगडे हे आपल्या सायकलने शेताकडे जात असताना अचानक समोर बिबट दिसल्याने ते थांबले आणि अचानक बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र भास्कर राजगडे यांनी हातात असलेली सायकल गोल गोल फिरवत बिबट्याला हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला. मात्र पुन्हा पुन्हा बिबट हल्ला करण्याच्या प्रयत्नात असताना भास्कर यांनी हातात असलेली आपली सायकल बिबट्याच्या दिशेने फेकून दिली आणि ते पळून जाण्यात यशस्वी ठरले. घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल I am Bahure यांनी आपल्या समूहासह घटनास्थळी ते दाखल होऊन भास्कर राजगड यांना दवाखान्यात पाठवण्यात आले. मात्र बिबट्याने केलेली कोणतीही जखम त्यांच्यावर आढळून आलेली नाही. पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार जखमी मादी बिबटला बेशुद्ध करून पकडण्यात आले आणि पुढील उपचाराकरिता शासकीय वाहनाने नागपूर येथे हलवण्यात आले. भास्कर राजगड आपल्या जीवावर आलेला कठीण प्रसंग अखेर सायकलवर निभावला. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुन मोर, गोंदिया.